श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. स्त्रीला सौभाग्य देणारी तसंच पुत्र पौत्रावती बनवणारी ही अमावस्या म्हणजेच मातृदिन म्हणून सुद्धा ओळखली जाते. तिलाच आपण पिठोरी अमावस्या किंवा पोळा असं म्हणून देखील ओळखत असतो. पिठोरी अमावस्येला उपवास केल्यामुळे अपत्य प्राप्ती होते. ज्या माता हे पोळ्याचं व्रत करतात त्या दिवशी अशी साधी सोपी पोळ्याची पूजा करतात त्यांच्या मुलांना दीर्घायुष्य लाभतं, उत्तम आरोग्य लाभतं. याचबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पिठोरी अमावस्येची पूजा कशी करावी, बैलपोळ्याची पूजा कशी करावी, त्याचबरोबर या दिवशी आईने आपल्या मुलांसाठी व्रत कशा पद्धतीने करावं याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. बघा, महाराष्ट्रातील ग्रामीण भागांमध्ये तसंच आजकाल शहरांमध्ये सुद्धा पोळा हा सण साजरा केला जातो. ग्रामीण भागांमध्ये खरोखर जे बैल असतात ना तर त्यांची पूजा केली जाते, पण आजकाल आपल्याला बघा शहरांमध्ये बैल आपल्याकडे नसतात, बरोबर. तर आपण आपल्या घरच्या घरी जे बाजारामध्ये या दिवशी विकायला बैल असतात, मातीचे बैल, त्यांची साध्या सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला कळायलाच असेल की पिठोरी अमावस्या म्हणजेच पोळ्याला जी श्रावण अमावस्या आपण म्हणतो तर तिला आपण पूजा का करायची आहे, तर स्त्रीला सौभाग्य देणारी तसंच पुत्र पौत्रावती बनवणारी ही अमावस्या आहे. या दिवशी पूजा केल्यामुळे आपल्या मुलांचं आरोग्य उत्तम राहतं, त्यांना दीर्घायुष्य लागतं. तर म्हणून प्रत्येक घरामध्ये पोळ्याच्या दिवशी अशी सोपी पूजा मांडणी ही झालीच पाहिजे. ग्रामीण भागांमध्ये सकाळी उठून घरातले जे बैल आहेत तर त्यांना नदीवर नेऊन त्यांना उटणे लावून आंघोळ घातली जाते. विविध प्रकारच्या दागदागिन्यांनी त्यांना सजवलं जातं. मग प्रत्येक घरासमोर ते बैल नेऊन त्या घरातील स्त्रिया बैलाची पूजा करतात. पुरणपोळीचा नैवेद्य बैलाला खायला दिला जातो. मग आता ज्या घरामध्ये बैल नाही तर त्यांनी अशा मातीच्या बैलांची पूजा करायची आहे. बैलांच्या प्रीत्यर्थ त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्याला मातीच्या बैलांची पूजा करायची आहे. आता ही पूजा मांडणी तुम्ही पोळ्याच्या दिवशी सकाळीच करू शकतात किंवा तुम्ही संध्याकाळी केली तरी सुद्धा चालेल. पूजा मांडणी सकाळी करून संध्याकाळी फक्त दिवा अगरबत्ती ओवाळून नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालेल. कसाही तुम्हाला सकाळी जमलं तर सकाळी करा, संध्याकाळी पण दिवा अगरबत्ती नक्की करायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिठोरी अमावस्या श्रावण अमावस्येचा प्रारंभ हा शुक्रवारी 22 तारखेला सकाळी 11 वाजून 56 मिनिटांनी होतोय आणि शनिवारी अमावस्या तिथीची समाप्ती ही सकाळी 11 वाजून 37 मिनिटांनी होत आहे. तर अमावस्येचे जे काही उपाय वगैरे आहेत तर ते आपल्याला 27 तारखेला शनिवारी करायचे आहे. पण पोळा म्हणजे ही खूप मांडणी आपल्याला 22 तारखेला शुक्रवारीच करायची आहे.
पोळा हा 22 तारखेला शुक्रवारी आहे, म्हणून पूजा मांडणी आपल्याला शुक्रवारी करायची आहे. नैवेद्य वगैरे जे काही आपण दाखवणार आहोत तर ते आपल्याला शुक्रवारीच दाखवायचे आहे. आणि जर अमावस्येचे काही उपाय वगैरे तुम्हाला करायचे असतील तर ते तुम्ही 23 तारखेला करू शकता. कळालं? कारण अमावस्येचा प्रारंभ हा उदय तिथीनुसार आपण घेत असतो, तर त्यामुळे आता मी पटकन तुम्हाला पूजा मांडणी कशी करायची तर ते सांगते. खूप साधी सोपी आहे, पण अतिशय विधिवत नियमाने ही पूजा मांडणी तुम्हाला सांगणार आहे. नक्की करा. प्रत्येक आईने आपल्या मुलाबाळांसाठी ही पूजा करावी. आता बघा, एक पाट घ्यायचा आहे, वस्त्र घ्यायचं, एक छोटीशी रांगोळी काढायची आहे. कोणतीही पण पूजेसाठी आपण रांगोळी जी आहे तर ती काढलीच पाहिजे. आता या ठिकाणी बघा, मी तुम्हाला चौरंग घ्यायचा आहे, त्यावरती लाल कपडा तुम्हाला टाकायचा आहे. देव तुमच्या देवघराजवळ सुद्धा तुम्ही पूजा मांडणी करू शकता, जागा नसेल, जिथे जागा असेल तिथे करू शकता. आता त्याचबरोबर तुम्हाला बघा एक कागद तुम्हाला लावायचा, अगदी सोपा इंटरनेटवरनं तुम्हाला एक कागद डाउनलोड करून घ्यायचा आहे, तो आहे 64 योगिनी. आणि 64 योगिनी ते मातांची पूजा या दिवशी केली जाते. बऱ्याच ठिकाणी यांचं मंदिरसुद्धा असतं, प्रत्येक ठिकाणी हे मंदिर असणं शक्य नाही आहे. त्यामुळे 64 योगिनी मातांचा कागद स्वरूपात, जसं आपण नागपंचमीचा कागद, वटपौर्णिमेचा कागद आपण पूजा करतो, त्याचप्रमाणे 64 योगिनी मातेंचा ह्या कागदाची तुम्ही प्रिंट करा. गुगलवरती तुम्ही टाकलं 64 योगिनी माता तर तुम्हाला त्यांचा फोटो मिळेल. हा कागद मिळाला तर ठीक आहे, नाही मिळाला तरी ठीक आहे. आता मी तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे. सगळ्यात पहिले दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचं आहे, एक फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर सकाळीच आपल्या देवघरामधल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची पण पूजा करून घ्यायची आहे, त्यांचा मान पहिला असतो, ठीक आहे. आता या ठिकाणी बघा, जे बैल आहेत ना, दोन बैल आहेत, याला घोडा किंवा घोरा असं म्हटलं जातं. मातीचे बघा, तुम्ही दरवर्षी पूजेला नवीन हे आणू शकतात आणि पहिले विसर्जित करायचे असतात. फार महागही नसतात, 40-50 रुपयाला आपल्याला ते 4 बैल असतात ते मिळून जातात. एक घोडा म्हणून समजला जातो, घोडा किंवा घोरा, जशी तुमची मांडणी घेतलेली आहे, तुम्ही फक्त मातीचे ठेवले तरी पण चालेल किंवा फक्त जे वरचे बैल आहेत तर ते ठेवले तरीही चालेल. दरवर्षी दोघेही ठेवतात कुंडीमध्ये, नंतर अंगणामध्ये टाकून त्यांचे मातीमध्ये विसर्जन केलं जातं. दरवर्षी तुम्ही नवीन बैलांची खरेदी करायची असते. बैलांच्या समोर गहू टाकायचे आहेत, म्हणजेच खाली गहू टाकायचे आहेत, त्याच्या मागे तुम्हाला बैल ठेवायचे आहेत. तुम्ही जितके बैल घेतलेले असेल ना तर तितके बैल तुम्हाला ठेवायचे आहे. बैल घालत असताना आपल्याला त्यांना चारासुद्धा ठेवायचा असतो, त्यामुळे बैलांच्या डोक्यावरती एक धागा ठेवायचा असतो. कोणताही धागा असेल तुमच्याकडे तो धागा तुम्हाला बैलांच्या सोबतच तिथे ठेवायचा आहे. आपल्याला बैलांच्या पूजा जी करायची आहे तर त्या हळदी कुंकू लावून घ्यायचं, अक्षदा लावून घ्यायचे. अगदी सोप्या पद्धतीने पूजा आहे, फार काही नाही. हळदी कुंकू अक्षदा प्रत्येकाच्या कपाळी लावायचा आहे. यानंतर अक्षदा टाकायच्या आहेत. यानंतर प्रत्येकाला आपल्याला आघाड्याची पानं फुलं अर्पण करायची आहे. आघाडीचं पाणी नक्की अर्पण करा आणि काल तोडलेलं असेल तर थोडी तरी चालेल आणि किंवा तुमच्याकडे आज म्हणजेच बैलपोळ्याच्या दिवशी नवीन आणलेलं असेल तरीही चालेल. प्रत्येकासमोर तुम्हाला आघाड्याचं एक एक पान ठेवायचं आहे. आघाड्याच्या पानांना विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यामध्ये ज्या काही आपण पूजा करतो ना, तर त्या प्रत्येक पूजेमध्ये आघाड्याचं पानाला महत्त्व दिलं जातं. प्रत्येकाला आपण फुल अर्पण करून त्यानंतर आपल्याला सगळ्या बैलांना नमस्कार करायचा आहे. यानंतर बघा 64 योगिनी देवी आहे, तर त्यांच्या फोटोला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहे आणि तिथे तुम्हाला खाली फूलसुद्धा अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर 64 योगिनी मातांना प्रार्थना करायची आहे की देवी आई, माझ्या यथाशक्तीने मी तुझी पूजा करत आहे, माझ्या कुटुंबातील मुलांना समृद्धीची प्राप्ती होऊ दे, त्यांना दीर्घायुष्य प्राप्त होऊ दे, त्यांचं आरोग्य उत्तम राहू दे, यासाठी आपल्याला 64 योगिनींची या दिवशी पूजा करायची आहे. ठीक, आता नैवेद्य म्हणून बघा इथे एक फळ आणि दूध साखरेचा नैवेद्य आहे. तर या दिवशी बऱ्याच घरी पुरणपोळी, कटाची आमटी वगैरे नैवेद्य केला जातो. वरण भात, साधी भाजी पोळी नैवेद्य पण तुम्ही दाखवू शकता. सकाळी जर तुम्ही पूजा मांडली तर त्यावेळेस तुम्ही फक्त फळांचा किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवा आणि त्यानंतर तुम्हाला त्या नैवेद्यावरनं पाणी फिरवायचं आहे, फळाभोवतीही पाणी फिरवायचं आहे आणि त्यानंतर नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हा नैवेद्य बैलांना अर्पण करायचा आहे. यानंतर संध्याकाळी तुम्ही जो काही स्वयंपाक करणार असाल ना, तर तो स्वयंपाकाचा नैवेद्य तुम्ही संध्याकाळी दाखवू शकता. तर अशा पद्धतीने पूजा झाल्यानंतर तुम्हाला अमावस्येच्या पिठाचे दिवे बनवायचे असते. पूजा केल्यानंतर तुमच्या इथे तशी पद्धत असेल त्यामुळे तुम्ही तसं सुद्धा करू शकतात. पिठाच्या दिव्याने ओवाळल्यामुळे या अमावस्येला पिठोरी अमावस्या असं म्हणतात. तर बघा अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने आपल्याला ही पूजा करायची आहे. ही पूजा मांडणी आपल्या दुसऱ्या दिवशी उचलायची आहे. बैल जे आहे तर ते मातीचे तुम्ही विसर्जित करू शकता. बघा जे बैल आहेत ना ते दरवर्षी आपल्याला स्वच्छ पुसून घेतले किंवा मग ते तुम्ही विसर्जित केले तरीही चालेल. गहू जे आहे तर ते खिडकीमध्ये पक्ष्यांना किंवा टेरेसवरती पक्ष्यांना खाण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. अशा पद्धतीने त्याचे नंतर आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. प्रसादाचं काय करायचं आहे तर एखाद्या झाडाखाली तुम्ही टाकून देऊ शकता किंवा गोरगरिबांना सुद्धा तो देऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही जी पूजा आहे तर ती करायची आहे. अगदी साधी सोपी पूजा आहे. तुम्ही अशा पद्धतीने जर पूजा केली तर नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.